आजचा दिवस आहे होळीचा आणि मी आहे मालवणमध्ये. तर आत्ता मी जाऊन बघणार आहे की मालवणमध्ये पारंपरिक पद्धतीने कोकणातली होळी कशी साजरी केली जाते ते. हो.
हां.
तर ह्या होळीच्या दिवशी संध्याकाळी आम्ही काय लकडी गोळा करायला जातो. म्हणजे आमची जी वाडी पूर्ण आहे त्या वाडीमध्ये संपूर्ण लकडी गोळा गोळा करायला जातो. म्हणजे प्रत्येकाच्या घराकडे जाऊन जी काय लकडी असेल ते घेऊन येतो.
हो हो.
त्याच्यानंतर मग लकडी गोळा करून झाली की आमच्या होळीला आंब्याची फांदी म्हणजे खांदा तो
खांदा आम हां खांदी लागते.
हो.
तोडला जातो आणि तो तोड तोडते वेळी आमचं वाजप असतं, इजा वगैरे न होता वगैरे तो फांदा तोडला जातो.
बरोबर.
नाहीतर वरून पडत असेल किंवा कुणाला तरी लागत असेल तर सुद्धा ती एक हेच असते ना, म्हणजे दुर्घटना होऊ
हो.
घटना होते त्याची.
शकते.
हो.
म्हणून त्यावेळी आम्ही वाजप वाजवलं जातो की बुवा आनंदाची गोष्ट आहे, फांदा तोडला. नंतर मग आम्ही सगळे हे जे काय मंडळी वाड्यातले असतात, बाळगोपाळ म्हातारे असतील, तरुण असतील, ते सगळेजण आम्ही ती फांदी घेऊन इथून स्टँडपर्यंत होळीचे जे काय प्रथा आहे त्याप्रमाणे ती होळीची प्रथा आपण आम्ही करत जातो.
हो.
त्याच्यानंतर पाटी येऊन पेट्रोल पंपाच्या मागून अशी होळीच्या इथे आणतो.
बाळू चालायच्या चायनीज मध्ये पैसे खलास झाले रे.
त्याच्यानंतर ही ह्यांच्या घराच्या बाजूला एक छोटी होळी केली जाते, त्याच्यात एक फांदा तोडतो आणि त्या आंब्याचा जो फांदा असतो तो होळीचा पुरला जातो. त्याच्यानंतर त्याची विधिवत पूजा वगैरे करून किंवा त्यांच्या घरातल्या म्हणजे मानकरी बगाड त्यांच्या हस्ते ती पूजा केली जाते.
मानकरी बगाड.
पूजा करून झाल्यानंतर मग त्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो.
बरोबर.
न नंतर मग त्यांच्या घरातून एक नारळ म्हणजे सालाबादाप्रमाणे नारळ द्यायला दिला जातो आणि त्याच्यानंतर त्यांचं गाऱ्हाणं घातलं जातं. त्याच्याप्रमाणे नंतर मग वाड्यातले सगळ्यांचे नारळ ठेवतात. त्याच्यानंतर मग <clears throat> नाराने गाराणी घालतो किंवा कुणाकुणाचा नवस असतो की हा होळी देवाला बुवा माझं असं असं बरं नाही, किंवा कुणाला परीक्षेत पास होऊ दे, किंवा कुणाची प्रसूती असू दे, किंवा कुणाचं लग्नकार्य असू दे, असे वेगवेगळे नवस बोलले जातात आणि त्या नवसाला होळी पावते.
गाऱ्हाणे.
मग पुढच्या वर्षी मग जी नवसाला पावलेली होळी असते ते मग प्रत्येकजण आपला काय जो नवस असेल गोड तो फेडायला येतो.
नको नको बस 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 नको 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 नको.
कोयते आणलं राकेश.
एकच एक पाच एक
वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय हे कला होळी करता. चंदनार्थ विल्वनार्थे समर्पयामि. अगरबत्ती आणि समर्पयामि. श्री
पाणी सोडले थांब जरा, पाणी कसा सोडतो?
म्हणून विचारलंय तर तो भोटलो टोक्षी या कर टोक्षी या कर देण्या
चल चल जाऊ दे, फेरी मार, बाजूक राहा रे, फेरी मार. हयच हयच काढू नको, तसंच फेरी मार.
ह्या कोणाचा चूक अपराध झाले तर क्षमा करा. आपली सेवा चाकरी करू. होळी महाराज आपले भाई गावकरी आणि चालक. आणि दुसऱ्या दिवशी मग इथे रोंबट हा कार्यक्रम साजरा होतो. रात्री आम्ही इथे सगळे हे बाळगोपाळ आहेत ते परत लगडी गोळा करतो. काय काय वेळेला सुद्धा मजा करण्यासाठी पूर्वी, आता नाही, म्हणजे कुणाची शहाळी वगैरे काढायची, पण आता नारळ तीस रुपये झाल्यामुळे आता शहाळी काढत नाही, कारण नाही तर पूर्वी खूप मजा करायचो.
हो हो बरोबर.
ते रात्रभर अशी काय नाही काही असं आणायचं आणि हो हो आणि पाच दिवस आमची कंटिन्यूच होळी पेटते, म्हणजे ती विजत नाही जरा सुद्धा.
अशी पाच दिवस पेटते म्हणून सांग होळी.
म्हणजे लाकडं एवढी घेऊन येतो आम्ही की ती पाच दिवस कंटिन्यूच पेटत असते.
हो.
काय काय ठिकाणी अशी नसते, म्हणजे थोडक्यात अशी एका दिवसासाठी असते. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी आमच्या ह्या होळीला इथे राम गौंडीवाड्यातले राम रामाचं मंदिर आहे, तिथून काय म्हणतो रामदास येतात, खेळ येतात.
रामदास खेळ येतो.
त्याच्यानंतर मग ते आम्ही इथे नारळ ठेवतात, ते इथे एक गाणं म्हणतात. तो नारळ ठेवल्यानंतर मग आमची सांगता होते होळीची आणि तिथे होळी आमची समाप्त होते.
म्हणजे आपण जर बघितलं तर कोकणातल्या प्रत्येक गावात वेगवेगळ्या परंपरा आहेत. जसं आता मी पण फर्स्ट टाइम बघितलं की अ, पूर्ण तो फांदा तोडून आणला जातो आणि को- म्हणजे ज्या गाड्या थांबवल्या वगैरे जातात.
हो हो,
हा,
तर आपली ही जी प्रथा आहे ती साधारणतः किती वर्ष जुनी आहे?
अगदी पूर्वीपासून.
ओके.
हो, कारण आमच्या अगोदर, आता मला साठ वर्ष पूर्ण झाली, त्याच्या अगोदरपासून सुद्धा ही प्रथा चालूच आहे,
ओके.
पिढ्यान पिढ्या.
पिढ्यान
पिढ्यानपिढ्या चालूच
पिढ्यानपिढ्या आहे.
पिढ्यान पिढ्या
आहे, तीच आम्ही
ओके.
पुढे चालू होतो. फक्त आमच्या वाड्यात ही फांदी फिरवण्याचं म्हणजे इथेच जवळपास आहे, बाकी इतर कुठे नाही.
पुढे चालवतो. बघून कुठे नाही.
पूर्वी नारायणाची गाव मंदिर होती ना, त्यावेळी माड तोडायचा, अक्का माड तोडून आणायचा आणि तो इथून फिरवत न्यायचा.
बरं. हो.
पण आता तिथे कसं म्हणजे ती वेगळी प्रथा आहे, आता काय फोपळ लावतात ना, हां.
हा, पोपट.
हो.
पण आमची फांदी ज्यावेळी आम्हा आंब्याची तोडतो आम्ही, त्यावेळी आम्ही स्टँडपर्यंत जाऊन इथून अगदी फिरवून फिरवून वगैरे पैसे म्हणजे गोळा करतो, म्हणजे काही थोडे वगैरे देतात, कोण कोण होळी होळी सण असतो म्हणून कोण आनंदाने देतात, एक पन्नास रुपये शंभर रुपये, मग त्याचं आम्ही हे गूळ आणि पेढे घेऊन वगैरे नंतर मग ते होळीला अर्पण करून प्रसाद म्हणून वाटतो असं.
हो. हो. ओके.
हां, Done, thank you.
धन्यवाद काका. yes. हो.